परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
स्वराज्य सरपंच सेवा संघ यांच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील बलवडी गावचे लोकनियुक्त सरपंच ज्ञानेश्वर पांडुरंग राऊत यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कारानं सन्मानित केलं गेलंय. यावेळी सरपंच सेवा संघाचे संस्थापक बाबासाहेब पावसे यांच्या हस्ते त्यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव केला गेला. तालुक्याचे आमदार शहाजी बापू पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गावात काम केलं जाते. एकशे पंचवीस वर्षे एकशे पंचवीस वर्षापूर्वीच्या ब्रिटिशकालीन कॅनलचं काम पूर्ण करणं, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावणं, रस्त्यांचे डांबरीकरण करणं, गावातील विहिरी पुनर्जीवित करून त्यावर जाळी बसवणं, वृक्षारोपण, शेतकऱ्यांचे विविध प्रश्न तसेच महिलांसाठी विविध प्रश्न मार्गी लावल्यामुळं आज राज्यस्तरीय पुरस्कार मिळालाय. या पुरस्कारामागे तालुक्याचे आमदार, विविध नेते मंडळी, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, ग्रामस्थ, शेतकरी यांनी सहकार्य केल्यामुळं हा पुरस्कार मला मिळालाय, असं लोकनियुक्त सरपंच ज्ञानेश्वर पांडुरंग राऊत यांनी म्हटलंय.
मी ज्ञानेश्वर पांडुरंग राऊत, मुक्काम पोस्ट बलोडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. हा पुरस्कार देण्यात असं आलं की आम्ही आमच्या गावातील कामं आणि दुसरी गोष्ट आमच्या सांगोला तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील, त्यांचे सहकार्य दीपक आबा साळुंके, त्याच्यानंतर आमच्या गावातील जी आमची ही अगोदरची नेते मंडळी होती, ह्या सर्वांचं सहकार्य, जी गावातील कामं असतील काय असतील, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, परत कॅनलचा प्रश्न आहे, आमचे सहकार्य सरपंच, उपसरपंच, त्यानंतर बाकीचे आमचे सदस्य म्हणा, गावातले शेतकरी वर्ग, ह्या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं आणि इथून पुढे आमचं सर्वांचं काम असंच राहील. आणि आमच्या तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील, त्यानंतर आमचे दादा विजय शिंदे, त्यानंतर बाळू पंचायत सत्यजित लेगाडे, साहेबराव शिंदे आहेत, आमचे डेप्युटी सरपंच समाधान शिंदे आहेत, यांचं लाख मोलाचं सहकार्य आणि गावातील कुठलेही कामं आणता वेळी हे सर्व आमचे सर्व आम्ही मिळून करतो आणि कुठल्याही गावात आमच्या वाद वाद कुठलंच काय नाही आणि पूर्ण गावाचा सपोर्ट असतो आम्हाला. एवढंच
आता पुरस्कार भेटला, तुम्हाला काय वाटतं?
आणि आज मी मला जो पुरस्कार मिळाला ह्याबद्दल मी खूप आनंदी आहे. आणि दुसरी गोष्ट, इथून पुढे गावाच्या वतीनं आणि सर्वांच्या वतीनं हा पुरस्कार आम्हाला मिळाला असं घोषित करतो.
मी विजयकुमार महादेव शिंदे, मुक्काम पोस्ट बलोडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
आज आम्ही ह्या राज्यस्तरीय पुरस्कार वितरणा कार्यक्रमासाठी आमच्या सरपंचांनी केलेल्या कामाबद्दल त्यांना पुरस्कार मिळणाऱ्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलो. हा कार्यक्रम अतिशय चांगला आणि जी लोकं काम करतात त्यांच्या पाठीवर प्रेमाची थाप आणि पुढं प्रोत्साहन देणारा हा कार्यक्रम यांनी घेतलेला आहे. त्याबद्दल ह्या संस्थेचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर आमच्या गावामध्ये जी विकास कामं केली जातात त्यामध्ये शहाजीबापू पाटील जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून अनेक करोडो रुपयाची रस्त्याची कामं, म्हणजे कोणताही डांबरीकरणाचा रस्त्याचा प्रश्न गावामध्ये शिल्लक ठेवला नाही, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ठेवला शिल्लक ठेवलेला नाही आणि शेतीच्या पाण्याचे प्रश्न हे मार्गी लावण्याचं काम केलं आहे. बलवडी गावामध्ये कमीत कमी एक पन्नास ते साठ कोटी रुपयाची कामं शहाजीबापूच्या माध्यमातून व सरपंचाच्या प्रेरणेतून आम्हा सर्वांनी त्यांना सहकार्य करून जो विकास झालेला आहे, आत्तापर्यंतच्या सरपंच काळामध्ये सगळ्यात जास्त विकास माऊली सरपंचाच्या काळामध्ये झालेला आहे. आणि उर्वरित काळामध्ये बलवडी गावचा कोणताही प्रश्न शहाजीबापू पाटील असतील, दीपक आबा साळुंखे पाटील असतील यांच्या माध्यमातून ह्या तालुक्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ सरपंचाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहून, बॉडीच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहून, ही तरुण बॉडी आहे, बिनविरोध बॉडी आहे, यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहून त्यांना मदत करून गावाचा विकास साधना जेवढा साधता येईल तेवढं साधण्याचं ध्येय आम्ही सर्वांनी मनाशी उराशी बाळगलेलं आहे आणि ते ध्येय पूर्ण केल्याशिवाय आम्ही सर्वजण शांत बसणार.
यापुढील काळामध्ये आणखी जोमानं काम करून गावचा विकास करणार असल्याचा विश्वास लोकनियुक्त सरपंच ज्ञानेश्वर राऊत यांनी व्यक्त केलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोग प्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य,
गव्यम पशु आहारामध्ये पंधरा प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.